Shiv Sena Shinde गटाने आज आपल्या लोकसभा उमेदवारांची पहिली यादी जाहीर केलेली आहे. या यादीमध्ये एकूण आठ उमेदवारांच्या नावांची घोषणा जी आहे ती करण्यात आलेली आहे. नाशिकचे विद्यमान खासदार, शिंदे गटाचे विद्यमान खासदार जे इच्छुक आहेत पुन्हा एकदा दोन हजार चोवीसमध्ये निवडणूक लढवण्यासाठी, मात्र त्यांचं नाव या यादीमध्ये नाही आहे. या या जे ज्या खासदारांचं नाव जाहीर करण्यात आलेलं आहे त्यामध्ये ब सगळ्याच एक आमदार जर सोडला तर बाकी इतर सात खासदारांना जे आहे ते पुन्हा एकदा संधी देण्यात आलेली आहे. मात्र त्याच्यामध्ये विद्यमान खासदार hemant godse यांचं नाव नाही. सध्या ते आपल्यासोबत बोलण्यासाठी उपस्थित आहेत. सर, जसं मी म्हणाले की बऱ्याच खासदारांना पुन्हा एकदा संधी देण्यात आलेली आहे, तुम्ही सुद्धा विद्यमान खासदार आहात, तुम्ही इच्छुक आहात, तुम्ही शक्ती प्रदर्शन केलं, एवढं करून सुद्धा तुमचं यादीत नाव नाही.
नाही, मला असं वाटतं का आमच्या निवडणुका शेवटच्या टप्प्यामध्ये आणि म्हणून तसं पाहिलं तर कल्याण वगैरे सर्वच या ज्या ठाणे, तर मला असं वाटतं का निश्चित दुस दोन याद्या दोन टप्प्यामध्ये याद्या होणार आहेत. दुसऱ्या टप्प्यामध्ये आपलं नाव निश्चित असेल असं आपल्याला विश्वास.
तुम्हाला विश्वास आहे, शिंदे साहेबांनी तुम्हालाही विश्वास दिलाय.
हो हो, शंभर टक्के.
सर, तुमच्या जागेवरून आता मंत्री छगन भुजबळ यांच्या नावाची सुद्धा चर्चा सुरू झालेली आहे. त्यांच्याकडे मंत्रीपद आहे आणि आता लोकसभा लढवण्यासाठी ते इच्छुक असून त्यांच्या नावाची तिकडून चर्चा सुरू झालेली आहे. आणि असं बोललं जातं की साताऱ्याच्या बदल्यात भाजप ती जागा एन सी पीला देईल.
मला असं वाटतं का वरिष्ठ पातळीवरती महायुतीचे सर्वच पदाधिकारी आणि वरिष्ठ नेते यावरती चर्चा करतायत आणि त्याचा देखील उलगडा लवकरच होऊन दुसरी यादी जाहीर करतील, त्यामध्ये आपलं नाव शंभर टक्के असणार.
सर, नक्कीच तुमची मागच्या वेळेस शिवसेनेने बावीस जागा लढवल्या होत्या आणि आता पहिल्या यादीत आपण जर बघितलं तर फक्त आठच उमेदवारांची नावं जी आहेत ती घोषित करण्यात आलेली आहेत, तर कुठेतरी आकडा कमी असेल यावर्षी.
नाही, मला असं वाटतं का माझ्या माहितीनुसार पंधरा ते सोळा जागा ह्या शिवसेनेला देण्याचं निश्चित आमचे सर्व खासदारांची अठरा उमेदवार द्यावेत अशी आग्रही मागणी होती, परंतु पंधरा सोळा सोळा जागेंवरती निश्चित या ठिकाणी आमच्या माहितीप्रमाणे या ठिकाणी अठरा सोळा जागा.
सर, काल सुद्धा तुम्ही वर्षावरती गेले होते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेण्यासाठी, आज सुद्धा तुम्ही त्यांची भेट घेणार आहात. नक्की काय बोलणं सुरू आहे? एकनाथ शिंदे सर तुम्हाला नक्की काय आश्वासन देत आहेत? कारण जेव्हा तुम्ही पक्षामध्ये प्रवेश केला तेव्हा तुम्ही त्यांना पाठिंबा दिला, तेव्हा कुठेतरी तुम्हाला असे शब्द देण्यात आले होते की तुम्हाला पुन्हा एकदा संधी देण्यात येईल. नक्की सध्या तुमच्याच पक्षामध्ये काय अंतर्गत तुमची चर्चा?
नाही, मला असं वाटतं का निश्चित ते संधी देतील हा आम्हाला विश्वास आहे. काल आम्ही भेटलो तर अनेक विषय काही विषय आमच्या स्थानिक ठिकाणची जी काही बांधणी, काम कसं करणार आहेत, कशी संघटनात्मक बांधणी झाली या विषयावरती चर्चा झाली आणि मला असं वाटतं का निश्चित ते पुढच्या यादीमध्ये नाव देईल.
सर, शेवटचा प्रश्न, जर संधी नाहीच दिली गेली तर तुमची पुढची भूमिका काय असणार? जर डच्चू दिला गेला तर काय अपक्ष लढणार? कारण की शिवसेनेचे आमदार त्या ठिकाणी जास्त आहेत.
मला शंभर टक्के पुढच्या यादीमध्ये माझं नाव असणार आहे.